एके दिवशी गौतम बुद्ध धर्माचा प्रसार करत होते. खूप वेळ प्रवास करत असल्यामुळे त्यांना भरपूर तहान लागली होती. म्हणून त्यांनी शेजारीच असणाऱ्या एका झाडाखाली विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याजवळ असणारे पाणी संपले होते, म्हणून त्यांनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या शिष्यापैकी एका शिष्याला शेजारीच गावातून पाणी आणावयास पाठवले. तो शिष्य हातामध्ये पाण्याचा घडा घेऊन पाणी आणण्यास गेला. तो जेव्हा त्या नदीजवळ पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की त्या नदीमध्ये लोक आंघोळ करीत आहेत, वस्त्र, गाई, म्हशी धुत आहेत. त्यामुळे पाणी खूप गढूळ झाले आहे. हे गढूळ पाणी आपल्या गुरूंसाठी म्हणजे गौतम बुद्धांसाठी घेऊन जाणे हे काही योग्य नाही. म्हणून तो शिष्य हातामध्ये असलेले घ रिकामी घडा घेऊनच परत गौतम बुद्धांच्या ठिकाणी पोहोचला. गौतम बुद्धांनी विचारले, शिष्य, आणले का पाणी? त्यावर त्या शिष्याने पाहिलेला सर्व प्रसंग त्यांना सांगितला. हे सर्व ऐकल्यानंतर त्यांनी अजून एका शिष्याला पाणी आणावयास पाठवले. भरपूर वेळ निघून गेला तरी पण तो शिष्य आलाच नाही. परंतु थोड्या वेळातच तो शिष्य गौतम बुद्धांच्या जवळ आला. त्याने आणलेले पाणी गौतम बुद्धांना दिले. त्यावर अचंबित होऊन गौतम बुद्धांनी विचारले, या नदीतील पाणी तर खराब होते, मग शिष्य तुम्ही पाणी आणले कुठून? त्यावर तो शिष्य म्हणाला, हो, खरंच ते पाणी खूप खराब होते. मी तेथील सर्व लोक, गाई, म्हशी सर्वजण जाण्याची वाट पाहिली. थोड्याच वेळात ते सर्व लोक तेथून निघून गेले, ज्यामुळे तो पाण्यात तरंगत असलेला गाळ हा हळूहळू खाली बसला आणि खराब पाणी वाहून जाऊ लागले. त्यानंतर मला स्वच्छ व निर्मळ पाणी भेटले. ते पाणी मी गुरु तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हे ऐकून गौतम बुद्धांनी त्यांच्या सर्व शिष्यांना एक संदेश दिला की आपले जीवन हे देखील त्या नदीसारखेच आहे. जीवनात चांगले काम करत राहिल्यामुळेच मन हे नेहमीच शुद्ध होत राहते. परंतु जीवनात असे भरपूर क्षण येतात ज्यामध्ये आपल्याला दुःख आणि समस्यांना सामोरे जावे लागते. त्या परिस्थितीमध्ये हे जीवनावश्यक पाणीसुद्धा आपल्याला दूषित वाटू लागते.
गौतम बुद्धांच्या या गोष्टीवरून आपल्याला हे शिकण्यास मिळते की आपल्या आयुष्यामध्ये कितीही दुःख संकटे आली तरी आपण त्यांना घाबरले नाही पाहिजे व त्यांचा आत्मविश्वासाने सामना केला पाहिजे. संकटे तर काही काळ राहतात, परंतु आपण आपला संयम आणि आपली चांगली कामे करतच राहिले पाहिजे. सद्गतीमुळेच तर आपल्या जीवनरूपी नदीचे पाणी हे शुद्ध होत राहते. जर अशा संकटांमुळे थांबलो तर याच पाण्याचे दूषित डबके होईल, जे पुढे जाऊन आपल्यालाच बुडवून टाकेल.